दादूस काय बघतस मग चॅनल सबस्क्राईब कर.
नमस्कार मित्रांनो, तर मी ज्योती पाटील आपल्या आजच्या दहीहंडी उत्सव हा कार्यक्रम आहे तिथे तुम्हाला मी घेऊन जाणार आहे. पण आपल्या या चॅनलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपल्याला मी दाखवणार आहे भिवंडी बायपासच्या इथे गेल्यावरती दहीहंडी उत्सव त्यांचा कसा साजरा होतोय आणि मला आमंत्रण करण्यासाठी ते घरी आले होते. माऊली ग्रुप यांचं मी खूप खूप धन्यवाद करते. तसेच आपले श्री करसन धोंडू ठाकरे माऊली ग्रुपचे अध्यक्ष आहेत आणि त्यांचा खूप धन्यवाद करते जे मला बोलवलंय. तर चला मित्रांनो, आपण पटापट जाऊया, मस्तपैकी बघूया. गोविंदा आला रे आला, फुल एन्जॉय करूया. ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि हा बघून झाल्याच्या नंतर जो लाईक बटन आहे तो नक्की दाबा आणि एक छोटीशी कमेंट्स करा माझ्या चांगल्या कामासाठी पण, आणि जर माझ्या कामात अजून सुधारणा करायच्या असतील तर त्याच्यासाठी पण एक कमेंट्स करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक शेअर करून टाका. तर चला निघूया आपण बायपासला. सोबत अनुराधा पण आहे, पण तिला आम्ही मधी रस्त्यातून घेऊन जाणार आहोत. तर चला निघूया. तर ही बघा इथे दहीहंडी आहे, मस्त सजवले आणि आता आम्ही जाऊया. हा
हॅलो, अगदी बरोबर आहे. अलीकडे ट्रेनचं एक गोविंदा पथक होतं की जे जे भारतामध्ये दाखल झालं ना, अत्यंत चांगला त्यांना मागणी बनवणार असला होता.
thank you आम्हाला इथे बोलवल्याबद्दल. आता थोडं बरं वरती गेल्यावर भेटणार आहे म्हणून लोकांनी आम्हाला बोलवले.
चला चला चला, बाजूला व्हा. आणि गोविंदा पथक तिकडे डान्सिंग झालेली आहे, त्यांना संधी मिळाली पाहिजे. म्हणून आपण बाजूला येऊया.
आज या भिवंडी नगरीमध्ये या ठिकाणी संपन्न होणारा
राजू सर, एस बी एस गोविंदा पथकाने किती थर लावले त्याची माहिती बघवायची. त्यानंतर आपण सन्मान करूया.
तालुका समोर
म्हणजे आणि ज्या ज्या गोविंदा पथकाने यशस्वीरित्या आठ थरांची सलामी दिलेली असेल त्यांनी आमच्या पंचांकडे तुमचे कॉन्टॅक्ट नंबर ड्रॉ करून जा, तुम्हाला कॉन्टॅक्ट केला जाईल.
यांच्याकडे सोबत करा.
त्यावेळेस तुम्हाला यायचं आहे, ड्रॉ काढल्या जातील, ज्यांचं नाव येईल त्यांना ही मानाची हंडी फोडण्याची संधी दिली जाईल.
आणि अर्थातच ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे माऊली ग्रुप दहीहंडी उत्सव वर्ष पहिलं. आणि या पहिल्याच उत्सवाला
आता ओम गणेश, ओम गणेश नंतर महिला मनसे महिला.
तसेच पिंट्याबाई पाईकराव दादा देखील उपस्थित.
तर मित्रांनो, यांच्या पथकाचं नाव आहे आदिवासी मनसे महिला पथक. तर आपण बघूया यांची दहीहंडी मला बघायची आहे, नंतरच मी जाईन.
शुभ सन्मान आमचा प्रमुख अतिथींचा केला जातो आज. ज्योतिताई पाटील त्या देखील युट्यूबरच आहेत, त्यांचा देखील सन्मान धर्माडींना केला जातो.
आता थांबा, याच्यानंतर मनसे मनसे महिला गोविंद पथक होईल, त्यानंतर पुढची अनाउन्समेंट होईल.
तर आता मनसेच्या महिला आदिवासी महिला चढतील.
ओम गणेश नंतर लक्ष्मीनारायण, तशाच सिरियल मध्ये या.
मी जवळून आणि खाली आले दाखवण्यासाठी त्यांना.
मनसे नंतर ओम गणेश, ओम गणेश नंतर लक्ष्मीनारायण, लक्ष्मीनारायण नंतर गोदी.
त्यानंतर त्यानंतर आपण शुभ सन्मान करूया भगवानजी पाटील साहेब देखील उपस्थित आहेत, त्यांना देखील मी विनंती करतो आपण पुढे यायचं. भगवानजी पाटील साहेब, भगवानजी पाटील साहेबांना मी विनंती करतो आपण पुढे यायचं.
चला मनसे महिला, महिला महिला नंतर ओम गणेश, ओम गणेश नंतर लक्ष्मीनारायण नामकर, नामकर नंतर गोदी. तुम्ही आता मध्ये बदल करायला येऊ.
तर गाईज खूपच मजा येते, आवाज आहे तरी पण खूप एन्जॉय करते.
आणि जे बॅनरवाले आहेत ना, बॅनर होल्डिंगवाले, आतल्या महिला पथक आहे जरा बाजूला बॅनर लावा, समोर लावा.
आणि आता लवकरच तुम्हाला दाखवते. सो मित्रांनो, इकडे मी आले आणि खूप भारी वाटलं. आता आपल्या महिला चढताय तर महिलांना दाखवलंच पाहिजे ना.
शुभ सन्मान धर्माडींना केला जातो. त्यानंतर आपण शुभ सन्मान करूया.
सुंदर असे मनोरे रचतायत. एक दोन तीन यशस्वी तीन मनोरे रचून झालेले आहेत. चौथ्याचा प्रयत्न होतोय.
त्यानंतर आपण सन्मान करूया सुनीलजी केने साहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत, साहेबांचा आपण शुभ सन्मान करणार आहोत. सुनीलजी केने साहेब.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. लहान लहान मुली यशस्वी संस्कृतीचं दर्शन घड-, घडवताना भारतीय संस्कृती, श्रीकृष्ण जन्माचा सोहळा, बालकृष्णाने केलेला लीला आणि क्रीडा आणि या क्रीडांचं सुंदर असं दर्शन. तीन मनोरे यशस्वी झालेले आहेत. चौथ्याचा प्रयत्न, चौथा सुद्धा यशस्वी आणि महिलांकडून पाचव्या थराचा प्रयत्न आणि पाचवा थर सुद्धा यशस्वी. अभिनंदन.
जोरदार टाळ्यांची दाद आपण या महिला पथकासाठी देऊयात. याच दरम्यान मुख्य व्यासपीठावर ज्यांचं आत्ताच आगमन झालेलं आहे ते समाज कल्याण न्यास महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय अध्यक्ष सोन्याजी पाटील साहेब यांच्या सन्मानाकडे आपण वळणार आहोत.
लक्ष्मीनारायण,
तर मित्रांनो, आता आम्ही मस्त की काजू बदाम खालेत आणि आता मस्त की चायचं छान चाय बनवलाय. आणि चाय कसा झालाय त्या मावशीला मी जाताना सांगून जाईन, कारण दादानी सांगितलेलं आहे का चाय कसं झालं हे मावशीला तुम्ही सांगा. तर तिने स्पेशल बनवलाय. आणि आपले जयेश दादा ना, जयेश दादांच्या हातावर स्पेशल चाय दिलाय तिने. <laughs> तर काय दिलाय तुम्हाला सांगतेच मी नंतर. नाही मी काय सांगते, चाय कसं झालंय मी टेस्ट करून सांगते, पण तुम्हाला कसा लागला चाय? हा, एक नंबर चाय लागला हाताला, म्हणजे त्यांच्या हातावर चाय पडलाय म्हणून आम्ही त्यांना बोलतोय का कसा लागला चाय. तर चला आता मी चाय घेते आणि मी पण सांगते कसा लागलाय चाय. नाही जाम दुखलं झोमला असेल पण गरम होता चाय. अरे बापरे. हा मित्रांनो, ज्यांनी आपली दहीहंडी ठेवलेली आहे ते आपले करसन ठाकूर दादा आहेत. आणि दादा एवढे लाजतायत ना, कसं होईल लाजून, असं लाजून कसं होईल, आपल्याला पुढे जायचंय अजून आणि आम्ही आहोत तुमच्या सोबत. तर छान वाटलं यांच्यासोबत भेटून. आणि मावशी चाय कसा होता? हा, एकदम कडक चाय, एकदम कडक होता की नाही? <laughs> पण चाय छान होता, मी पिला, एक नंबर चाय बनवलेला त्यांनी. पण चाय तरी दादांच्या हातावर कसा दिला होता? कडक कडक, एकदम कडक. तुम्हाला कसा लागला? मला तर छान लागला, पण जयेश दादा जास्त लागला. तर मित्रांनो, खूप भारी वाटलं आम्हाला आणि आमचा पण हा पहिलाच वर्ष होता इथे दहीहंडीचा आणि यांच्या दहीहंडीचा पण पहिलाच वर्ष होता. तर इकडे या यश मस्के आणि जयेश जयेश मस्के आणि यश या ना इकडे या ना. तर या दोघांनी आम्हाला आमंत्रण केलं होतं, यश मस्के आणि जयेश मस्के, तुमचं धन्यवाद. आणि तुमचा पहिलाच वर्ष आहे दहीहंडीचा, अजून छान याच्या प्रकारे होऊ दे, अजून पुढे अजून प्रगती होते, पुढच्या वर्षी अजून जोरात करा आणि पुढच्या वर्षी नक्की परत आम्हाला बोलवा. तर आपला ब्लॉगला आता मी इथेच एंड करते, बघू एंड होईल की नाही, अजून रस्त्यात आपल्याला खूप आहे दहीहंडी आणि आपले फ्रेंड्स आहेत जिथे गाणी बोलतायत, मग बघू आपण जाताना ते पण दाखवूया. पण thank you आम्हाला बोलवल्याबद्दल.
आल्याबद्दल पण धन्यवाद.
बोलले त्यांना कधीपासून सांगते बोला बोला, तर बोलत नाही, म्हणजे एक तरी भाऊ बोलला. तर तुम्हाला कसं वाटलं आम्ही आलो तर?
चांगलं वाटलं, मस्त वाटलं.
नक्कीच आम्ही नेक्स्ट टाइम पण बोलू, आम्ही येऊ नक्की. चला मित्रांनो, तर मी आता निघते आणि बघूया आपण पुढे कसं काय ब्लॉग होईल ते. एंड करायचं तर एंड पण आपण नंतर करूया. आणि खूप जणांनी इथे आल्यापासून चांगला रिस्पॉन्स दिलाय, तर छान वाटलं येऊन इथे.